आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की युनिव्हर्सिटी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी यू आय टी या गोंडवाना विद्यापीठाच्या कंडक्टेड इन्स्टिट्यूशनचं आपण नुकतंच उद्घाटन केलेलं आहे आणि आजचं उद्घाटन हे अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचं आहे गेल्या दहा वर्षामध्ये गडचिरोली जिल्ह्याचा चेहरा बदलण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे गडचिरोली जिल्हा माओवादाने ग्रसित असलेला जिल्हा म्हणून महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा म्हणून महाराष्ट्रातील अतिशय मागास जिल्हा म्हणून ज्या जिल्ह्याची महाराष्ट्रात सर्वात कमी पर कॅपिटा इन्कम आहे असा जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख होती गेल्या दहा वर्षामध्ये प्रयत्नपूर्वक ही ओळख पुसून या, या जिल्ह्याची एक नवीन ओळख तयार व्हावी हा प्रयत्न आपण केला आज आपले प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये हळूहळू आपण हा जिल्हा माओवादातनं मुक्त कसा होईल आणि आपल्या तरुणांच्या हातामध्ये त्या ठिकाणी शिक्षण आणि रोजगार हा आपल्याला कसा आणता येईल या संदर्भात आपण प्रयत्न केला आपल्या पोलिसांनी अतिशय शौर्य दाखवलं आणि आज आपण पाहू शकतो की एक प्रकारे आता जवळपास हा जिल्हा आपण माओवादापासून मुक्त केलेला आहे आणि येत्या काळामध्ये कदाचित पुढच्या दोन तीन चार वर्षात माओवाद काय होता हे देखील गडचिरोलीचे लोक विसरून जातील अशा पद्धतीनं आता गडचिरोली जिल्ह्याची वाटचाल चालली आहे त्याचसोबत आपण या जिल्ह्यामध्ये रोजगाराच्या संधी तयार होण्याकरता या जिल्ह्याचं जे सगळ्यात महत्वाचं पोटेन्शियल आहे हा खनिज संपत्तीने खनिज संपदेने परिपूर्ण अशा प्रकारचा जिल्हा आहे देशाच्या अर्थव्यवस्थेला एक मजबूत अशा प्रकारची साथ देऊ शकतो आणि पूर्णपणे आपल्या या भागातली गरिबी दूर करून आपल्या तरुणांच्या हाताला उत्तम अशा प्रकारचा रोजगार देऊ शकतो हे पोटेन्शियल पाहूनच आपण या ठिकाणी मायनिंगला परमिशन दिली त्यानंतर आपण या ठिकाणी स्टील तयार व्हावं या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला आणि आज मी खरोखर लॉईड स्टीलचे प्रभाकरण या ठिकाणी आहेत त्यांचंही मनापासून अभिनंदन करेन की या सगळ्या परिवर्तनामध्ये त्यांचा एक मोठा सहभाग आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यांनी त्या ते ठिकाणी हिमतीने आपले पाय रोवले आणि आज हजारो लोकांना त्यांच्या माध्यमातून काम मिळालं आपले स्थानीय तरुण तरून तरुणी यांच्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन येताना आपल्याला पाहायला मिळालं त्यासोबत कुलगुरूंनी आत्ता सांगितलं की इतक्या मोठ्या प्रमाणात जवळपास या गडचिरोली जिल्ह्यामध्ये उद्योगामध्ये तीन लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट हे आपण या ठिकाणी आणतो जसं मी सांगितलं की पुढच्या काळामध्ये हा महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा नसेल तर महाराष्ट्राचं प्रवेशद्वार महाराष्ट्राचा पहिला जिल्हा म्हणून गडचिरोलीकडे पाहिलं जाईल त्या दिशेनं आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गुंतवणूक येते पण ही गुंतवणूक आल्यानंतर त्या गुंतवणुकीकरता मानव संसाधन असणं हेही अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते मानव संसाधन स्थानिक असणं हे त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे आत्तापर्यंत मी बघितलं की लॉईडमध्ये देखील मोठ्या प्रमाणात त्यांनी प्रशिक्षण देऊन स्थानिकांना रोजगार दिलेला आहे पण पुढच्या काळात हे वेगवेगळे जे उद्योजक आहेत त्यांच्याकरता फ्युचर रेडी अशा प्रकारचं आमचं मानव संसाधन हे तयार करणं गरजेचं होतं आणि मी कुणवाना विद्यापीठ त्याचे कुलगुरू त्यातले सगळे मेंबर्स यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की बरेच वर्ष आपण ऐकतो की इंडस्ट्री आणि अकॅडेमिया उद्योग आणि शिक्षण यांचा एकत्रित विचार झाला पाहिजे यांचं कोलॅब्रेशन झालं पाहिजे यांचं कॉपरेशन झालं पाहिजे आणि त्यातनं उद्योगानेच आपल्याला कशा प्रकारचं मानव संसाधन आहे या संदर्भात आपल्या विद्यापीठाशी कोलॅबरेट केलं पाहिजे विद्यापीठाने तसं मानव संसाधन तयार करण्याकरता ट्रेनिंग कोर्सेस डिग्रीज तशा प्रकारचे अभ्यासक्रम हे तयार केले पाहिजे म्हणजे या दोघांच्या मिलनातून एक अशा प्रकारे मानव संसाधन आपण तयार करू शकतो की जे ज्या दिवशी पास आऊट होतं त्याच दिवशी त्यांच्या हातामध्ये चांगल्या प्रकारचे रोजगार चांगले जॉब्स असतात आज गोंडवाना विद्यापीठाने आणि लॉइड्स मिटलने ही जी संकल्पना आहे ती यू आय टीच्या माध्यमातून प्रत्यक्षात उतरवून दाखवली आहे आणि हे जे आता केंद्र या ठिकाणी तयार झालेलं आहे यामुळे या तीन लाख कोटीच्या गुंतवणुकीतून जवळपास पंच्याहत्तर हजार ते एक लाख जॉब्स हे तयार होणार आहेत आणि त्याच्याकरता आपल्याच गडचिरोली जिल्ह्यातले आपले तरुण तरुणी तरून, हे तयार करण्याकरता आता इंडस्ट्रीला काय पाहिजे इंडस्ट्री, का इंडस्ट्री सांगते आहे आणि त्याकरता कोर्सेस गुणवाना विद्यापीठ तयार करतायत याचं एक उत्तम उदाहरण हे यू आय टी आहे आणि मी विशेषतः आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी लॉयड मेटल्सचे प्रभाकरन यांचं पुन्हा अभिनंदन करतो की याच्याकरता गुंतवणुकीची आवश्यकता होती त्यांनी स्वतः पुढाकार घेतला आणि पंचवीस कोटी रुपये हे या ठिकाणी दिले इमारत तयार झाली कोर्सेस सुरू झाले मुलं त्या ठिकाणी आली आणि एवढंच नाही तर लॉजिंग बोर्डिंग ट्रान्सपोर्ट अशा सगळ्या दृष्टीनं या मुलांना आपण मदत करतो आहोत आणि आता याचा विस्तार हा पुढच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे इथे सगळे आधुनिक कोर्सेस आहेत पुढच्या काळात जे काही वेगवेगळ्या प्रकारचे मानव संसाधन आपल्याला लागणार आहे मायनिंग मेटलर तर आज कम्प्युटर आणि ए आय या सगळ्या गोष्टी पुढच्या काळामध्ये मॅन्युफॅक्चरिंग करता मायनिंग करता महत्त्वाच्या ठरणार आहेत त्या सगळ्या फ्युचरिस्टिक कोर्सेस ज्याला म्हणतो भविष्याचा वेध घेऊन या ठिकाणी व्यवस्था उभ्या केल्या आहेत आता डिप्लोमा चालू केला आहे पुढच्या काळात डिग्री सुरू होणार आहे लँग्वेज लॅब या ठिकाणी आहे तीही अत्यंत महत्त्वाची आहे मला अतिशय आनंद झाला तिथल्या लँग्वेज लॅबमध्ये गेल्यानंतर आमच्या छोट्याशा एका बहिणीशी मी चर्चा केली आदिवासी समाजातनं आलेली आमची छोटीशी बहीण ती ज्या कॉन्फिडन्सनी मला इंग्रजीमध्ये या ठिकाणी सगळं एक्सप्लेन करत होती आणि केवळ चार महिन्यातलं तिचं जे ट्रान्सफॉर्मेशन हे या ठिकाणी मला पाहायला मिळालं त्यातनं मला अतिशय आनंद झाला आणि मला हा विश्वास आता तयार झालेला आहे की जे ट्रान्सफॉर्मेशन आपल्याला करायचं आहे ते आपण निश्चितपणे करणार आहोत आपण जर बघितलं तर आज सर्वाधिक या गोष्टींचा लाभ कोणाला होत असेल तर आमच्या आदिवासी समाजाला आमच्या अनुसूचित जातीला आमच्या ओबीसी समाजाला आमच्या सगळ्या तरुणांना मुलींना मुलांना याचा सर्वाधिक लाभ होतो आहे त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन या माध्यमातून होत आहे आणि एवढंच नाही तर मागच्या काळामध्ये ऑस्ट्रेलियाच्या युनिव्हर्सिटी सोबत आपल्या गोणवारा विद्यापीठाने त्या ठिकाणी एक कोलॅब्रेशन केलं आणि त्याच्यामुळे आता आपले विद्यार्थी ज्यांनी कदाचित अनेकांनी गडचिरोलीच्या बाहेर नागपूर देखील बघितलं नसेल मुंबई देखील बघितलं नसेल असेही आता आपले विद्यार्थी थेट ऑस्ट्रेलियामध्ये त्या ठिकाणी ट्रेनिंगवर चाललेले आहेत एक बॅच गेलेली आहे आणि आता दरवर्षी आपले पोरं काही ट्रेनिंग इथे करतील आणि काही ट्रेनिंग ऑस्ट्रेलियामध्ये करतील आपल्या माहिती करता जगामध्ये मायनिंग इंजिनिअरिंगमध्ये सगळ्यात पुढारलेलं जर कुठलं देश असेल तर तो ऑस्ट्रेलिया मानला जातो तिथल्या युनिव्हर्सिटीसोबत आज हे मॅरेज झाल्यामुळे केवळ गडचिरोली करता नाही तर आता इथे जे मानव संसाधन आपण तयार करतोय जे आपले मुलं मुली या ठिकाणी तयार करतो ते ग्लोबली कॉम्पिटेबल आहे ग्लोबल वर्ल्डमध्ये त्यांची पूर्णपणे जाण्याची तयारी असणार आहे आणि ही जी काही त्यांच्यामध्ये हा कॉम्पिटन्स आहे त्या कॉम्पिटन्समुळे देशात आणि जगात मानव संसाधन म्हणून अतिशय उत्तम ते काम करू शकतील आणि हाय पेड स्किल्ड जॉब्स याकरता तयार होणारं हे मानव संसाधन आहे केवळ चपराशी किंवा म्हणजे ते काही चुकीचं नाही आहे ते काम कोणाला तरी करावं लागतं पण केवळ क्लास फोरचे जॉब्स करण्याकरता या ठिकाणी मानव संसाधन आपण तयार करत नाही क्लास वन क्लास टू चे जॉब्स करता देखील या ठिकाणी मानव संसाधन तयार होत आहे याचा मला विशेष आनंद आहे शिक्षण हे कशा पद्धतीनं मुलांना बदलू शकतं आता या ठिकाणी ज्या वेगवेगळ्या मुलांसोबत मी इंटरेक्शन केलं त्या सगळ्यांचं आउटलुक बदललेला आहे त्या सगळ्यांचा नॉलेज बेस बदललेला आहे जीवनाकडे पाहण्याची दृष्टी बदललेली आहे आणि त्यांच्यामध्ये जो कॉन्फिडन्स तयार झाला आहे हा अत्यंत महत्त्वाचा कॉन्फिडन्स आहे की जो त्यांना ग्लोबली कॉम्पिटेटिव्ह बनवतो आहे मला हा आजचा कार्यक्रम हा याकरता महत्त्वाचा वाटतो की पुढच्या काळामध्ये जो काही इतिहास हा गडचिरोली लिहिणार आहे त्या इतिहासाचं पहिलं पान आजच्या यू आय टीच्या उद्घाटनामुळे या ठिकाणी लिहिलं गेलेलं आहे हे सांगताना मला आनंद वाटतो मी आज पुन्हा एकदा आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की पुढच्या काळामध्ये या जिल्ह्याला स्टील सिटी ऑफ इंडिया स्टील हब ऑफ इंडिया म्हणून आम्ही तयार करणार आहोत हे करताना ग्रीन स्टीलचं हब देखील या ठिकाणी आम्ही करणार आहोत कारण एक गोष्ट निश्चित आहे की पर्यावरणाचा रस आपल्याला करायचा नाही आहे जल जमीन और जंगल या तिन्ही गोष्टी त्याचं संवर्धन करत आणि उद्योग सुरू करताना काही प्रमाणात जी हानी करावी लागते त्याच्यापेक्षा चार पट पाच पट दहा पट जास्त त्याचं पुनर्निर्मिती करणं अशा पद्धतीत आपण पाच कोटी झाडं लावणार आहोत त्यातले चाळीस लाख झाडं आपण लावली आहेत आणि पुढच्या काळामध्ये पुढच्या दोन ते तीन वर्षामध्ये पाच कोटी झाडं हे लावून आधीच हरित असलेल्या गडचिरोलीला अधिक हरित आपल्याला बनवायचं आहे आणि प्रदूषण मुक्त आपल्याला बनवायचं आहे पुढच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे आता आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जवळपास तीन जागा गडचिरोलीमध्ये जो काही एअरपोर्ट आहे तो बनवण्याकरता पाठवल्या होत्या त्या संदर्भात प्राथमिक जे काही त्याचं सर्वेक्षण केलं त्याला आपल्याला आपल्या एअरपोर्ट अथॉरिटीने होकार दाखवलेला आहे त्यामुळे ते आता एक जागा त्यातली आम्ही फायनल करून लवकरच त्या जागेचं संपादन करून माझा असा प्रयत्न असणार आहे की शक्य झालं तर दोन हजार सव्वीसमध्येच गडचिरोलीमध्ये आपल्याला एअरपोर्टचं काम सुरू करायचं आहे कारण एक एअरपोर्ट हा गडचिरोलीला गेटवे टू साऊथ इंडिया बनवणार आहे आणि पूर्ण दक्षिण भारताचं द्वार म्हणजे गडचिरोली जिल्हा अशा पद्धतीनं गडचिरोलीला विकसित करण्याचा प्रयत्न आपला असणार आहे या दृष्टीनं आपलं जिल्हा प्रशासन आहे माझे सहयोगी या ठिकाणी आमचे सहपालकमंत्री आशिषजी असतील आमचे आमदार असतील या सगळ्यांचं प्रचंड सहकार्य याच्यामध्ये लाभतं आहे आणि मला विश्वास आहे की हे जे कार्य आम्ही हातामध्ये आहे आता मोठ्या प्रमाणात आपण रस्त्यांची कामं करतोय मायनिंग कॉरिडॉर तयार करतोय या माध्यमातून कनेक्टिव्हिटी आपण करतोय नागपूर ते गडचिरोली आपण या ठिकाणी समृद्धी महामार्ग देखील आणतो या सगळ्या गोष्टींमुळे एक मोठं परिवर्तन होईल आणि ते परिवर्तन आपल्याला याची डेही याची डोळा पाहता येईल हा विश्वास आपल्या सगळ्यांना देतो पुन्हा एकदा सगळ्या विद्यार्थ्यांचं मनापासनं कौतुक करतो त्यांच्या फॅकल्टीज अतिशय चांगल्या आय आय टीच्या फॅकल्टीज या ठिकाणी आलेल्या मी बघितल्या आय आय टी या ठिकाणी आलेल्या आहेत त्यामुळे त्यांचंही सगळ्या फॅकल्टीजचं मनापासून अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा गुणवाना विद्यापीठ आणि लॉइड स्टील